नमस्कार मित्रांनो, लाडकी बहीण योजनेचे एक महत्त्वाचं अपडेट आलेले आहेत. तर भरपूर ताईंचे आईंचे फॉर्म इथं रिजेक्ट होत आहे. तर नेमकं कारण काय, तर सर्व आम्ही फॉर्म व्यवस्थित भरलेले आहे तरी पण आमचा फॉर्म रिजेक्ट का होत आहे, तर संपूर्ण माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओ फक्त 2 ते 2.5 मिनिटाचा व्हिडिओ असणार आहे मित्रांनो, जास्त टाईम काय मी तुम्हाला घेणार नाही, डायरेक्ट टॉपिकवर येणार आहे. तर नेमकं रिजेक्ट का होत आहे, तर आता आपण फॉर्म भरताना एकतर जे अर्जदार महिला आहेत तर त्यांचे अधिवास प्रमाणपत्र म्हणजे रहिवासी दाखला किंवा जन्म प्रमाणपत्र किंवा शाळा सोडल्याचा दाखला किंवा 15 वर्षापूर्वीचे रेशन कार्ड किंवा 15 वर्षापूर्वीचे मतदान ओळखपत्र यापैकी एक सबमिट करायचं होतं, बरोबर, किंवा ओळखपत्र जोडले नाही, चुकीचे जोडले, यापैकी कुठलं तर चुकीचं जोडलेलं आहेत, स्वतःचं जोडायच्या ठिकाणी ताईचं किंवा कोणाचं दुसऱ्यांचं जोडलेलं आहेत किंवा जोडलेच नाही, असं काही तर रिझन आहे. ओके, त्या रिझनमुळेच ते रिजेक्ट होत आहे. आणि सर्वात महत्त्वाचा तर upload both side election card. आता तुम्ही मतदान कार्ड अपलोड केलं असेल तर दोन्ही बाजू आपल्याला अपलोड करायचं आहे. त्यात त्यात भरपूर ताईंनी आणि आईंनी आधार कार्ड सबमिट केलेले होते. आधार कार्ड मतदान कार्डची दुसरी बाजू जोडायचं आहे, कारण का दुसऱ्या बाजूवर पत्ता असतो, सर्वांना माहीतच आहे, तर तो पत्ताच व्हेरीफाय होत नाही, त्यासाठी रिजेक्ट होत आहे सर्वांचे. घाबरायचं काही गरज नाही मित्रांनो. आणि तर काय करायचं आहे, एडिट ऑप्शन आहे, एडिट ऑप्शनवर जाऊन तुम्ही दुसरी बाजू अपलोड करा. ज्यांना एडिट बाजू ऑप्शन अजून शो होत आहे त्यांनी एडिट ऑप्शन फक्त एकदा शो होणार आहे, बरोबर. आता ऑलरेडी एडिट केलेलं आहे तर आमचं कसं, तर टेन्शन घेऊ नका, तुम्हाला ऑप्शन येईल की बाबा तुम्ही रिसबमिट करा, तेव्हा तुम्ही अपलोड दुसरी बाजू साईज म्हणजे दुसरी बाजू जी पत्ता जसा आहे ना तो अपलोड करा. तुम्हाला मी आधार कार्ड दाखवत आहे बघा स्क्रीनवर, हा माझा स्वतःचा आधार कार्ड आहे. ओके, तर अशा प्रकारे आपल्या इकडं ॲड्रेस नाव वगैरे असणार, इकडं पाठीमागं ॲड्रेस असणार आहे, असं दोन्ही बाजू अपलोड करायचं आहे. आपण एक बाजू अपलोड केलेलं आहे तर दुसरी बाजू पण आपल्याला अपलोड करायचं आहे. मी पुन्हा सांगतोय, तर ज्यांना एडिट ऑप्शन शो करत आहे त्यांचं पेंडिंग आहे अजून पण, त्यांनी पटकन अपलोड करून घ्या, काही प्रॉब्लेम होणार नाही आणि काय तुमचं रिजेक्ट वगैरे काय होणार नाही. आणि ज्यांचं पेंडिंगमध्ये आहे, मी तुम्हाला सांगतो, ज्यांचं पेंडिंगमध्ये अशा प्रकारे एडिट ऑप्शन आहे तर त्यांनी करून घ्या. आणि ज्यांनी ऑलरेडी एडिटचं ऑप्शन वापरलेलं आहे की नाव चेंज वगैरे काही दुरुस्त वगैरे केले असेल तर तुम्हाला पुन्हा एक मेसेज येईल नंतर ना, तुमचा जेव्हा फॉर्म वगैरे पूर्ण चेकिंग होईल की रिसबमिट करा, ती आधार कार्ड किंवा मतदान कार्ड दुसरी बाजू अपलोड करा म्हणून तुम्हाला 100% ऑप्शन येणार आहे. सध्या तर मी बघू शकतो तर पेंडिंग आहे माझं जे फॉर्म आहे, घरचं माझं मी फॉर्म भरलेलं आहे, सध्या पेंडिंगच आहे. मी पण आधार कार्डची दुसरी बाजू अपलोड केलेली नाही आहे, मी आता अपलोड करणार आहे.
नेमकं कारण हेच होतं, बाकी काही पण नाही. ओके, आत्तापर्यंत जवळपास 1 करोड 20 लाख एवढे अर्ज प्राप्त झालेले आहेत. अजून पण मोठ्या प्रमाणे अर्ज येणार आहे, तर त्याचा अपडेट आम्ही तुम्हाला वेळोवेळी देतच असणार आहे. तुम्हाला लक्षात आलंच असेल की नेमकं कारण काय होतं आणि तुम्हाला एडिट ऑप्शन शो करत असेल तर लवकरच ते अपलोड करून घ्या आणि अशा प्रकारच्या न्यूज आणि अपडेटसाठी चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून घ्या.